श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. पाहून दुर्लक्ष करू नकोस. जर का आज हा स्वामी संदेश पाहिला तर तुझी अपेक्षा पूर्ण होणार आहे. पुढच्या क्षणाला तुझं सर्व दुःख संपून जाणार. ऐकून घे, भाग्यवंत ठरशील. मी नेहमी तुझ्या पाठीशी आहे. अरे बाळा, आज स्वामींसाठी संपूर्ण संदेश ऐकूनच जा. तुला काहीतरी खास गोष्ट सांगणार आहेत. आजचा संदेश तुमच्यासाठी खूप खास असणार आहे. बाळा, तुमच्या आयुष्याचं पान आता बदलणार आहे. आयुष्य तुम्हाला पुढच्या स्तरावर नेणार आहे. अडकलेली सर्व कामे मार्गी लागणार आहेत. तुमच्या इच्छित मनोकामना पूर्ण होणार आहेत. स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी तुला माझ्यावर विश्वास असेल तर होय स्वामी आई, मी तुझं बाळ आहे असं लिही आणि स्वामी कुटुंबात सहभागी हो. हा संदेश खास तुमच्यासाठी. तुमच्या आयुष्यात, तुमच्या संकटात जे तुमची साथ सोडत नाही तेच स्वामींच्या सावलीप्रमाणे असतात. कवडी मोल किंमत करणाऱ्यांना आयुष्यात प्राधान्य देऊ नये. वेष्टन करून कितीही छान असलं तरी माणूस ओळखायला चुकतो. चेहरा पाहिल पण मन पाहत नाही. चव कळत नाही म्हणून गाढव तर उगाचच बदनाम आहे. वायफळ बडबड करणाऱ्यासमोर वेळ वाया घालवू नका. आयुष्यात पुढे काय होईल याचा विचार करण्यात वेळ वाया घालवू नकोस. पश्चाताप होईल असं काहीच करू नकोस. स्वामी आहेत नेहमी पाठीशी, काळजी करू नकोस. जे इतरांसाठी खड्डा तयार करतात त्यांच्यासाठीही कुठेतरी दरी कायम असते. चांगल्या मार्गावर अडचणी येतात, मग पुढे जाऊन अडचणी याच मार्गावर संपतात. तुझं कल्याण करण्याकरिता स्वामी माऊली आहेत सर्व ठाई. स्वामी नाम रुजावा मनोमनी, चित्त अखंड ठाई ठाई. सगळे तुमचा आदर तेव्हाच करतील जेव्हा तुमची भाषा गोड असेल. मग तुमच्याजवळ किती पैसा संपत्ती असेल किंवा नसेल याने त्यावेळी काही फरक पडत नाही. चुकीच्या स्वभावामुळे तुमचा आदर होत नाही. स्वतःमध्ये बदल कर, मग तुम्हाला कुणी बोट उचलणार नाही. बाळा, स्वामी समर्थ ध्यान कर. हा संदेश ऐकल्यानंतर श्री स्वामी समर्थ टाईप कर. जर तुम्हाला कधीही दोन मिनिटे थांबायला वेळ असेल, विश्वास इतरांवर नाही स्वतःवर असेल, तुमची फसवणूक होणार नाही. इच्छा पूर्ण होण्यास वेळ लागणार नाही. मान्य करायलाही मनाची तयारी हवी. तुमचं कुणी नुकसान होऊ देणार नाही. तुमच्याकडे सुख असेल तेव्हाच तुम्हाला विचारतील, दुःख असेल तेव्हा तुम्हाला दुर्लक्ष करतील. आपली म्हणणारी माणसेच तुमच्या मार्गात कित्येकदा आड येतील, म्हणून कोणाला मनावर घेऊ नकोस. अरे बाळ, हा संदेश शेवटपर्यंत ऐक. तुला अजून काही खूप महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या आहेत. तसं बघितलं तर सगळं तुझे मनाचे खेळ असतात. तू ठरवलेल्या गोष्टी पूर्ण होत नाहीत. तुम्हाला प्रत्येक कामात अडचणी येतात. दुःख पाठ सोडत नाहीत. मनात खूप विचार येतात जेव्हा स्वामी तुमची परीक्षा घेत असतात. परिस्थिती कुठलीही येऊ देत, तुम्ही डोकं शांत ठेवून कार्य करत राहा. क काही वाया जाणार नाही.
संकट तुम्हाला लढण्याची ताकद देतात, पण कुठला डिस्काउंट देत नाहीत. मी जे करतो ते तुझ्या चांगल्यासाठीच करतो, तुझ्या रक्षणासाठीच करतो. फक्त एवढाच काय विचार कर. प्रत्येक सूर्योदयाला एक नमस्कार करून कुठल्याही कामाला सुरुवात कर. स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी लोक तुमचा फायदा घेतात, तुम्हाला अडचणीत आणून सोडतात. मानसिक त्रास होईपर्यंत सहन करायला तुम्ही कोणाचंही कर्ज नाही घेतलं, लक्षात असू द्या. बाळा, सहमत असशील तर लगेचच हो मी सहमत आहे असे सांगायला विसरू नकोस. कितीही प्रामाणिक आणि चांगले राहिलात तरी परिस्थिती उलटच होत असते, जसं काय वेळ तुमचीच परीक्षा बघत असते. ज्यावेळी हा संदेश शेवटपर्यंत ऐकणारच आहेस, बघ तर स्वामी लीला सांगणार आहे. तुझे कष्ट आता संपणार आहेत. हा संदेश पुढे शेअर करतात अशक्यही शक्य होणार आहे. वेळ प्रसंगी तुझ्या कामाचं कौतुक करणार आणि तुला नावं ठेवणारं हे जगच आहे. जास्त काही मनावर घेऊ नकोस. वेळ आली की सगळ्या गोष्टी होतील. फक्त विश्वास ठेव स्वामींवर, काळजी करू नकोस. लोक परिस्थितीनुसार वागत नाहीत, उलट परिस्थितीतच त्यांचं खरं रूप दाखवत असतात. लोकांना अंतर्मन पाहायला वेळ लागत नाही, म्हणून पोशाखावरून किंमत ठरत असते. जर का सहमत असाल तर हा संदेश पुढे शेअर करा. अरे, नेहमीच तू माझे आभार मानतोस, पण आज मी तुझे आभार मानतो बाळा, कारण तू तुझा वेळ देऊन शांतपणे ऐकून घेतलंस. यापुढे तर सर्व काही चांगलं तुझ्या मनासारखंच होणार आहे. असा निराश होऊ नकोस. विश्वास असेल तर चिंताही करू नकोस. खूप कमी लोक असतात जी तुमच्या आयुष्यात सुख आणि आशीर्वाद घेऊन येतात, तुम्हाला सोनेरी आठवणीचे क्षण देऊन जातात. वेळीच ओळखा त्या स्वभावाला, ती पुन्हा संकट बनून येणार नाहीत पुढच्या क्षणाला. कधी कधी तुम्ही यशाच्या किती जवळ आहात तुम्हाला याची कल्पना येत नाही. तुमचा तिरसट स्वभाव जोपर्यंत तुम्ही सोडत नाही. अनेक अपयशाचं कारण म्हणजे माणसाचा स्वभाव, जे तुम्हाला पुढे जाऊ देत नाही. कधी मनात नकारात्मक विचार आणू नका. स्वतःनंतर देवावर विश्वास ठेवा. आज जरी अनेक विचार असतील तुमच्या मनामध्ये, सगळं चित्र बदलेल. थोडा तरी विश्वास स्वतःवर ठेवा. लोक तुम्हाला असं जरूर म्हणतात की तू चांगलं काम कर, मात्र हे कधीच म्हणणार नाहीत की माझ्यापेक्षा चांगलं काही काम कर. जर असेल अनुभव तर हो म्हणा. स्वामींना शरण आलात तर स्वामींसोबत असताना सगळं काही चांगलंच घडणार. आयुष्यात काही कमी पडणार नाही. सुरुवात नेहमी कठीण असते. हार मानू नकोस, विश्वास ठेवून तर बघ. कधी कधी देव तुमची परिस्थिती बदलत नाही, कारण देवाला तुमची मनस्थिती बदलायची असते. कोणतीच गोष्ट कायम राहत नाही. तुमचं दुःख ही टिकणारे नसते. चांगुलपणा आणि प्रामाणिकपणा हे तुमचे संस्कार असले तरी अन्याय आणि चुकीला साथ देऊ नका आणि सहनही करू नका. यशस्वी व्हायचं असेल तर पुढे बघून चाला.
मागे लक्ष देऊ नका. बाळा, आयुष्यात जास्त सुख मिळाले तर वळून बघ, मी तुझ्या मागे असेन. पण दुःखामध्ये वळून बघू नकोस, कारण तेव्हा मी तुझ्यासोबतच असेन. बाळा, तुझ्याजवळ खूप काही आहे, काळजी करू नकोस. हा संदेश तू शांतपणे ऐकून घे, सगळा उलगडा होईल, भाग्यवान ठरशील. मी नेहमीच तुझ्या पाठीशी आहे. तू चिंता करत राहू नकोस. माझ्याशी संवाद साध, तुझी काळजी मिटेल. मी आहे तुझ्यासोबत. कोण म्हणतं तुझं शिक्षण नाही, तुला काही ज्ञान नाही? अरे, तू जे अनुभवलंयस त्याची कल्पना तरी आहे का, हे त्याला विचार, तुला तुझं उत्तर मिळेल. अरे बाळा, सकारात्मक बाजू विचारात घे. कोणत्याही परिस्थितीत तुझा चांगला मार्ग तुला नक्कीच सापडेल, विश्वास ठेव. अरे बाळा, मी जे करतो ते तुझ्या चांगल्यासाठीच करतो, तुझ्या रक्षणासाठीच करतो. म्हणून जे झालं त्याबद्दल विचार करत बसू नकोस. अरे बाळा, विश्वास ठेव, प्रत्येक संकटात मी तुझ्या पाठीशी उभा आहे. अरे बाळा, तुझ्या दुःखात मी कायम तुझ्या सोबत असेन, पण तू आनंदी राहावं म्हणून मी कायम तुझ्या पाठीशी असेन. तुझं कोणतंही कार्य तू आनंदाने कर. मला खात्री आहे तुला यश नक्कीच मिळणार. त्या यशाचा साक्षीदार मी असेन. कधी कधी जीवनात इतकं बेधुंद व्हावं लागतं, दुःखाचे काटे टोचतानाही खळखळून हसावं लागतं. जीवन यालाच म्हणायचं असतं. दुःख असूनही दाखवायचं नसतं. पाण्याने भरलेल्या डोळ्यांना पुसत आणखी हसायचं असतं. आज तू हा संदेश ऐकलास, मला समाधान मिळालं, तुला आनंद वाटला, यातच सगळं आलं. या जगात पैशापुढे कोणी कोणाचा नसतो. प्रत्येक वाईट गोष्टीला अंत हा असतोच. स्वामी सांगतात, बाळा, संयम ठेव, विश्वास ठेव, काळ बदलणार. चांगल्या गोष्टींना थोडा वेळ तरी लागतोच. तुला कायम सुखी राहण्याचं वरदान मी देत आहे. हाक दे केव्हाही, तुझ्या हाकेला मी धावून येत आहे. जे सत्य आहे, तुझ्या हिताचं आहे, तेच मी तुला सांगत आहे. हो असेल तर सांग, मी सहमत आहे. जाता जाता एवढंच सांगेन बाळा, मी परत येईनच. पण नेहमी लक्षात ठेव, तुझे कष्ट आता संपणार आहे. उत्तर शोधायला तू योग्य मार्गावर आला आहेस. शब्द माझे तुझ्या आठवणीत ठेव, नीतिमत्ता साफ ठेव, काळजी करू नकोस, मी आहे तुझ्या पाठीशी. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.